AMRAVATI जिल्ह्यातील शिरजगाव कसबा गावातील पुलाच्या खाली दहा जुलै रोजी एका अनोळखी महिलेचा संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. महिलेचे दोन्ही हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळून आल्याने पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. अशातच मात्र काही तासात अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस पथकाने हत्येच्या प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. केवळ हातावर गोंदवलेल्या दुर्गा व अनिल या अक्षरावरून मृतक महिलेची ओळख पटवली. सोबतच मारेकऱ्यांचा सुद्धा तात्काळ शोध घेतला आहे.
काल दुपारी साधारण अडीच वाजता अडीच ते तीन वाजताच्या दरम्यान शिरसगाव ते ब्राह्मणवाडा रोडवर एका नाल्यामध्ये एक स्त्रीचा मृतदेह आढळून आला. तो बांधलेला होता आणि हातपाय बांधून होते, डोके बांधून होतं त्याला. आणि जेव्हा ते खोलून बघितलं, एक ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला होता, खोलून बघितलं तेव्हा एक अंदाजे पाच सहा दिवसापूर्वी त्या स्त्रीचा मृत्यू झाला असावा असं निदर्शनास आलं. परंतु चेहरा हा एक कुजलेला होता, त्यामुळे ती ओळख पटणं किंवा चेहऱ्याचा फोटो घेणं अशक्य होतं. परंतु त्या स्त्रीच्या हातावर लिहिलेलं होतं am दुर्गा आणि अनिल म्हणून. तेवढी एक ओळख पटवण्यासाठी आमच्याजवळ माहिती होती. त्या आधारे आम्ही जे तिच्या हातावर गोंदलेलं आहे आणि स्त्रीचे कपड्याचं वर्णन, तिची हाईट वगैरे सगळं एक वेगवेगळ्या सोशल मीडिया ग्रुप्सवर जेव्हा सर्क्युलेट केलं आणि एक त्याचा अंदाज येत होता की आज आजूबाजूच्याच परिसरातील ही स्त्री असेल. आणि जेव्हा वेगवेगळ्या ग्रुपवर सर्क्युलेट केलं तेव्हा परतवाड्यातील एका यूट्यूब यूट्यूब मीडिया चॅनल पत्रकारांनी आम्हाला माहिती दिली की या गावाची ती असू शकते असा त्यांना संशय आहे. मग त्या गावात जाऊन आम्ही व्हेरीफाय केलं तर खरंच एक व्यक्ती मिळाला आणि त्यांनी ते आयडेंटिफाय केले की ही माझी बहीण आहे. मग ती बहीण आहे म्हणल्यावर पुन्हा त्या परिसरात आम्ही इन्क्वायरी केली तेव्हा निदर्शनास आलं की एका व्यक्तीची हिच्यासोबत प्रेमसंबंध होते आणि त्या व्यक्तीला जेव्हा आम्ही ताब्यात घेतलं तेव्हा त्याचं नाव अनिल जांभेकर म्हणून आहे. त्याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस केली. सुरुवातीला त्यांना थोडी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण जेव्हा अतिशय प्रेमाने आणि त्याला विश्वासात घेऊन विचार विचारपूस केली मग त्यांनी सगळं स्पष्ट सांगितलं की माझी हिच्याशी प्रेमसंबंध होते आणि ही मला वारंवार पैशाची मागणी करत होती आणि त्यामुळं कंटाळून जाऊन मी हिला पाच तारखेच्या रात्री गळा आवळून मारलं आणि त्यानंतर तिच्या हातपाय बांधून तिला एका ब्लँकेटमध्ये गुंडाळून ते सुद्धा बांधून त्या सम जिथं बॉडी भेटली त्या नाल्यात नेऊन टाकलेलं आहे म्हणून. त्यानुसार त्या व्यक्तीला अनिल जांभेकर, राहणार गळंकी, तालुका तालुका अचलपूर, याला अटक करण्यात आलेली आहे. शिरसगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.